आई, ए आई.
आला का? ये ये, इडल्या केल्यात, आणते मी, बस. हा, घे रे बाबा.
चांगलं झालं.
अजून आहे ते, पोट भरे पतूर खा.
मोबाईल आहे तुझ्याकडं?
हा, आहे की.
काढ बरं जरा, आणि मी सांगतोय त्या नंबरवर फोन लाव.
हां हां, सांग.
77
77
09
09
33 40
अरे थांब, 40
16.
16.
आणि स्पीकरवर टाक फोन.
नोवल corona Wirous को फैलने से रोका जा सकता है। खांसते या छींकते वक्त हमेशा अपने मुंह को रुमाल या टिश्यू से ढकें। हाथों।
हा, कोण?
म्हातारे, भाऊसाहेब बोलतोय, ओळखलं का?
अरे पोरा, अरे तुला कशी इसरीन बाबा.
अगं तू म्हणली होतीस ना माझ्या आई संग बोलायचंय.
हा हा हा, दे फोन दे.
बोल. अगं बोल बोल.
पोरी.
बोल तर आधी.
हां, हॅलो, भाऊसाहेबाची आई बोलते.
काय ग, सोन्यासारखं पोरग जन्माला घातलेस. तुझ्या पोराचे लय उपकार आहेत बघ माझ्यावर. अगं या असल्या दिवसात पोटच्या पोराने घराबाहेर काढलं होतं मला. सगळं बंद, रस्त्याला एक बी माणूस नाही. रस्ते रस्त्याने भटकत फिरत होते. पण देवालाच काळजी बघ. तुझा पोरगा भाऊसाहेब भेटला मला. मला खायला घातलं, दवाखान्यात घेऊन गेला, माझ्या घरच्यांच्या संग बोलला आणि मला परत इथं घरी आणून सोडलं. काय सोन्यासारखं पोरग आहे बघ तुझं. हा नसता भेटला लय अवघड झालं असतं बघ. रस्त्याच्या कडेला जीवच गेला असता माझा बघ. खूप चांगला आहे तुझा पोर. ठेवते बाई, ठेवते. हा.
हे अगं बाई, अगं तू कशाला रडायला लागली? तुझं डोळं पुसायला येता यायचं नाही मला. कोरोना आहे ना. चल डोळं पुस पटपट आणि माझा युनिफॉर्म दे, मला जायला पाहिजे. येऊ का?